नमस्कार मित्रांनो, जसे की सर्वांना माहीत आहे की दरवर्षी आम्ही ८ सप्टेंबरला खूप मोठ्या प्रमाणात जागतिक फिजिओथेरपी दिवस साजरा करतो. त्याच पद्धतीने ह्या वर्षी पण हिलिंग हँड्समध्ये जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त खूप मोठा भव्य शिबिर आयोजित करण्यात आला आहे आणि हे शिबिर फक्त तुमच्यासाठी आहे मित्रांनो. मग ह्या शिबिराचा लाभ नक्की घ्या. हे एक मोठी सुवर्ण संधी आहे. खूप दिवसानंतर आम्ही एक शिबिर घेत आहोत आणि हिलिंग हँड्समध्ये बरंच काही नाविन्यकरण झालेलं आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि ह्या शिबिरामध्ये महत्वाची गोष्ट आहे की ७ सप्टेंबर २०२५ला ह्या शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये ज्यांना पण कुठलेही नसांचे, हाडांचे, मणक्यांचे आजार आहेत, सांध्यांचे प्रॉब्लेम आहेत, त्यांनी सर्व रुग्ण माझ्याकडे येऊन दाखवू शकतात. मी स्वतः त्यांची तपासणी मोफत करणार आहे. तपासणीची कुठलीही फी आकारण्यात येणार नाही. तसंच ज्या रुग्णांना पुढे उपचारची गरज आहे, फिजिओथेरपी उपचारची किंवा आमच्याकडे कुठलीही उपचार पद्धतीची गरज आहे, त्यांना पुढील उपचारामध्ये ३०% सवलत देण्यात आली आहे. मित्रांनो, हे खूप मोठी सुवर्ण संधी आहे, याला गमवू नका. आणि जी ३०% सवलत आहे, ते सवलत जे आहे ते ७ सप्टेंबर २०२५ ते १२ सप्टेंबर २०२५ पर्यंत ठेवण्यात आली आहे. तर ही सुवर्ण संधी तुम्ही गमवू नका आणि नक्की ह्याचा फायदा घ्या. तुमच्या जवळपास जे पण मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवा. आमच्याकडे जे मोफत तपासणी शिबिर आहे त्यामध्ये स्लिप डिस्कचे रुग्ण, ज्यांना ऑपरेशन सांगितलेलं आहे, गोळी खाऊन खाऊन थकलेले आहेत, आर्थरायटिस आहे, वात आहे, कुठलाही प्रकारचा आजार असेल, आमच्याकडे त्याचा खूप अत्याधुनिक उपचार आहे आणि नक्की तुम्ही भेट द्या. कॉल करा 9561171888 वर. धन्यवाद.